दादूस काय बघतस? मग चॅनल सबस्क्राईब कर. नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात? मजेत आहात ना? तर चला मित्रांनो, मी निघाली आहे हळदीला. आज आपल्याला दोन ठिकाणी हळदीला जायचं आहे. एक तर बंटी म्हात्रे त्याच्या बहिणीची हळद आहे आणि Sammy कालन त्याच्या भावाची हळद आहे. तर चला ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आपले फ्रेंड्स आहेत, त्यांच्या घरी जर हळदी कार्यक्रम असले तर आपल्याला जायला लागणारच. तर मी चालली आहे, माझ्यासोबत मिस्टरसुद्धा आहेत आणि अजून बरेच जण आपले सेलिब्रिटी फ्रेंड्स पण आपल्याला भेटतीलच. कोण कसे भेटतील ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला आता आपण निघूया. आणि कशी दिसते मी? साधा सिंपल आपला मेकअप. चला तर आता आम्ही बंटीच्या इथं आलो पहिले हळदीला आणि गाणं ऑर्केस्ट्रा चालू आहे. तर आता ऑर्केस्ट्रा चालू आहे. कोणाचा ऑर्केस्ट्रा हो?
प्रवीण पाटील.
प्रवीण पाटील. आवाजावरनच ओळखतो आम्ही कोणाचा ऑर्केस्ट्रा चालू आहे. तर चला जाऊया आपण आतमध्ये.
रोहितला वलवल पक्की बारी राबा. युट्यूबर Jyoti Patil ताई यांचं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत करतो. तसेच भगवान दादा यांचं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत. हे आल्या गो बाया आल्या, माझ्या अंगणी नाचल्या, मान पुरवला बायाचा, तरी कसावरी दाबल्या ना बाया तो कागद बिरुसल्या, हे विनो कागद बिरुसल्या. तसेच आपल्या सर्व या या ठाण्या वाघाने विसकाला आणलंय गती. किंग मेकर आहेत किती न रमेश साहेबांची त्यांना भीती. किंग मेकर आहेत किती न रमेश साहेबांची त्यांना भीती. अरे साऱ्या जनतेची आहे त्यांच्यावर मदार. त्याच्या पुढे ते चालत नाही कोणी केलेलं हो अति, त्याच्या पुढे ते चालत नाही कोणी केलेलं हो अति. किंग मेकर आहेत किती न रमेश साहेबांची त्यांना भीती. किंग मेकर आहेत किती न रमेश साहेबांची त्यांना भीती.
त्याला त्याला उंच माणूस, उंच माणूस. ए बरं आहे ना?
आपल्या सर्वांचे लाडके कार्यसम्राट नगरसेवक रमेशदादा म्हात्रे यांच्या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
आश
तसे आनंददादा म्हात्रे यांचं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत.
मस्त तू.
आर पाटलाची पोरा तुझा रुबाब थोरा, तुझे लागला जीव तुझे लागला, जीव तुझे लागला, इंस्टावाली तुझी
दिलाची राणी पोरी माझ्या दिलाची राणी, पोरी माझ्या दिलाची राणी, सांग होशील का दिलाची राणी?
पोरी तुझ माझ्या दिलाची राणी, पोरी तुझ माझ्या दिलाची राणी, पोरी तुझ माझ्या दिलाची राणी, सांग होशील का दिलाची राणी?
जरीची साडी नेसून गौरी सुंदर दिसशील गो, देव माझे नावाचा फेरा तू वरला वरशील गो.
जरीची साडी नेसून गौरी सुंदर दिसशील गो, माझे नावाचा फेरा तू वराला.
तर बंटीच्या आईला बघा, माहिती का बंटीची आई आहे, किती भारी दिसते, छान दिसतंय, खरंच छान दिसतंय. बहीण पण छान दिसते आणि बंटी पण छान आहे, त्याची फॅमिलीच छान आहे. तर चला आता आम्ही निघतो, बाय, भेटतो. Thank you. चला मला बघा, यांना आम्ही chocolate दिलेत.
Hello hello check hello check
chocolate का माहितीये का? कारण घसा सुकतो म्हणून तो चॉकलेट दिलेला आहे. प्रत्येक कलाकाराला.
hello check hello check
माझ्या नवऱ्याने कोणता chocolate दिलाय बघू, माझ्या नवऱ्याने कोणता दिलाय?
hello hello check hello check hello check
चला बेस्ट ऑफ लक कार्यक्रमला निघतो आम्ही आता पुढच्या हळदीला.
hello check hello check.
ओ भाऊ चला आम्ही चाललो आता, लाईनशीर निघतो आता. चला bye, या बाय बाय.
Bye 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 bye, नीट जा.
हो चला, हो हो आता चला.
Sammy ची चालल्या. चालेल चालेल.
सबस्क्राईब करा, सांगा जरा.
कोणाला? मला मला ना?
सबस्क्राईब करा ज्योतिताईला.
हो, thank you so much.
ऑर्केस्ट्राचे भावनेचा प्रवेश कृपया
तुमच्या लग्नाला बोलू हा का दोघांच्या?
आमचं लगीन नाही होणार, आम्ही आठवरपणाचा बाहेरच येतो.
का तेव्हा आई का? हे जेवल्याशिवाय जाऊ नका का, सगळ्यांनी जेवल्याशिवाय जाऊ नका का, जेवूनच जा. जेवला चिकन मुंडी सगळं आहे, पण लवकर जा, खपला तर मग काय भेटणार नाही हा का, लवकर जा.
युट्यूबर.
ते म्हणून आज काय नागिन बनलेस तू, टिकलीमध्ये नागिन लावले ना, सोबत कोबरा आणि कोणता घेऊन निघाले? नानेडी
पाहिजेत ना सोबतीला.
सोबत कोबरा नानेडी आणि सुरपणा येऊ का? नाचलो आम्ही. अरे निघालो आम्ही, एक तास झाले नाचतोय सगळेजण, परत काय मांडवात जायचं? नको नको. अरे किती वेळ आमंत्रण का ती Jyoti Patil. मी लवकर झाले, तू लेट आलीस. नाही मग तिने ड्रेस घातला आज, साडी काय मग तेव्हा सेम होईल आपलं. पण तू आज नागिन का बनले? कोणला? तर आता आलो आम्ही Sammyच्या भावाच्या इथे हळदीला. चला जाऊया आपण आतमध्ये.
तर चला, Sammyच्या भावाच्या हळदीत आलो आम्ही. परत परत कोण आहे? हो हो, बरी आहे ना? मला ओळखलंच नाही मी तुला. आले मग जाऊ दे का? ओळखलं का? नमस्कार, नमस्कार, अभिनंदन, अभिनंदन.
तसेच आपले महाराष्ट्राचे लाडके गायक तुकाराम बनसोडकर, माझ्या बाया हुकल्यान या गाण्याचे गीतकार, तसेच
हॅलो, मी आपला सर्वांचाच लाडका गीतकार, संगीतकार, गायक तुकाराम बनसोडकर. आज मी इथं कालन परिवारातर्फे सर्वांचं आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. ना आज तुम्ही माझ्या गाण्याला एवढा मान दिल्याबद्दल तुमचा सर्वांचाच धन्यवाद माझ्याकडून तरी. ना सॅमी दादा आपला सर्वांचाच लाडका ऍक्टर, मनात भरणारा. चला, सगळ्या गाण्याला आपण सुरुवात करूया लवकरच. यज्ञ दादाच्या हळद आहे, कमाल करूया.
आईचा गॉगल चोरला मिनी. आई वरती लावून ठेवला, मी डोळ्याला लावलाय. यूज केलाय.
उदो.
अगं साहेबाला भरतो डाळला भात, जिऱ्या मिऱ्याची चटणी वाट. स्वयंपाक करतो डाळला भात, जिऱ्या मिऱ्याची चटणी वाट. देवाला बघताना वाट ग बाया, देवाला बघताना वाट ग. हे सुंदरा बायाला कवरून भूक लागले बघ. अगं साधने माझ्या बाया भुकल्या ग, साधने माझ्या बाया भुकल्या ग. साधने माझ्या बाया भुकल्या, साधने माझ्या बाया भुकल्या. या फुलायांच्या मनपन पुरा नराग. आईलन बाया अंगात साज, उठान पेटवा कपराची वाट. आईलन बाया अंगात साज, उठान पेटवा कपराची वाट. बसायला मागताना पाट ग बाया, बसायला मागताना पाट ग. हे सुंदरा बायानं जेवायला वर. आता साधन माझ्या बाया भुकल्या ग, साधन माझ्या बाया भुकल्या ग. बाया चालल्या बाया निघाल्या त्यांच्या त्या घराला ग. वाट भरली ती रस्त्याची नदीच्या किनारी ग. आली जोरान पाण्याची लाईट. माझ्या पाय कार ग, पाय कार.
आई मध्ये कोणाला पावली गो, आई मध्ये कोणाला पावली, आई मध्ये कोणाला पावली गो, आई मध्ये कोणाला पावली, पावली हेरू तसे पोराला, पोरा हेरू तसे पोराला. मला काही नव्हे पुण्यात. मग भेटायला, मग भेटायला, मग भेटायला तेव्हा मी पुण्यात, मला पुण्यात करावं पुण्यात, भेटायला तेव्हा मी पुण्यात, मला कसं करावं पुण्यात. अरे दरवाडी आणि तनुता जिल्हा नायक राहिली माझा. तुझ्या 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 लाईफ टाईम लागू दे. नाही जाताना पब्लिक पिता काही अक्के त्यांच्या गाण्यात, नाही जाताना पब्लिक पिता काही अक्के त्यांच्या गाण्यात. मग भेटायला, मग भेटायला, मग भेटायला, मग भेटायला, भेटायला तेव्हा मी पुण्यात, मला आता कसं राहू पुण्यात, भेटायला तेव्हा मी पुण्यात, मला कसं करावं पुण्यात.
अरे अरे मामा आले, आले त्याची जीवाची सोय करा. अरे मामा आल्या मामाला तशी तू दादाला
हमें ढूंढने को तारे आसमां से आ जाते हैं जमी, हमें ढूंढने को तारे आसमां से आ जाते हैं जमी, आ जाते हैं वन साइड निघतोय आम्ही ना कुठं पडत नाही हो कमी, वन साइड निघतोय.